नमस्कार सर्वांना के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे नगर करमाळा रोडमध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे त्याचे फुटेज सी सी टी व्हीमध्ये कैट झालेलं आहे व्हिड ॲक्सिडेंट कसा झाला हे व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता त्यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पहा आणि असेच थरारक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा